नमस्कार शेतकरी बांधवांनो, krushi tantra seeds या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण परत f one Vaishali या व्हरायटीबद्दल आपल्या शेतकऱ्याकडनं माहिती जाणून घेणार आहोत. नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार.
सर, तुमचं पूर्ण नाव व तुमचा पूर्ण ॲड्रेस सांगा.
माझं नाव सोमनाथ रामचंद्र गव्हाण आहे. मुक्काम पोस्ट होबळ, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर.
ओके. आज तारीख किती? आज तारीख तेवीस एप्रिल दोन हजार चोवीस, बरोबर?
हो, तेवीस एप्रिल दोन हजार
हां, तुम्ही प्लॉट लागवड करून किती दिवस झाले आता सध्या?
चोवीस. मी एक मार्चला प्लॉट लावलेला आहे.
Okay okay. आता तरी कंप्लीट दिवस किती झाले? चाळीस पंचेचाळीसच्या दिवसाच्या पुढे दिवस झालेत आपल्या प्लॉटला आता सध्या.
हो, पंचेचाळीस दिवसाच्या पुढे झाले.
हां, सध्या आता सध्या प्लॉटची कंडिशन कशी?
सध्याची प्लॉट कंडिशन आहे अतिशय चांगल्या प्रकारची आहे. वाढ मिरची पहिल्यांदाच केलेल्यामुळे मी पूर्ण krushi tantra या कंपनीचं मार्गदर्शन घेतलेलं आहे. त्याच्या व्यतिरिक्त काही कोणाचं ऐकलं नाही.
हां हां
पूर्ण सरांचे मार्गदर्शन चालू आहे.
हां हां सर, पुढचा कॅमेरा चालू करा एकदा.
हो.
हां, तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही बघू शकता आता सध्या प्लॉटची कंडिशन ही आहे.
हा बघ.
f one Vaishali krushi tantra seeds या कंपनीची व्हरायटी आहे. आज तारीख आहे तेवीस एप्रिल दोन हजार चोवीस. या कंडिशनमध्ये पण तुम्ही बघू शकता प्लॉट. तर हा प्लॉट जो आहे हा पंचेचाळीस दिवसाचा पूर्ण झालेला आहे. सर, एका झाडामध्ये किती फुटवे असतील तरी? झाडापाशी या बरं एका
झाडापाशी कमीत कमी पंचवीस ते साठ फूट आहेत.
थोडं कॅमेरा खाली जरा, कॅमेरा खाली जरा थोडा.
जास्त
हां, आता सध्या म्हणजे पंचेचाळीस दिवसाच्या प्लॉटमध्ये म्हणजे झाडामध्ये पंचेचाळीस दिवसाच्या झाडामध्ये किती फुटवे म्हणले तुम्ही?
पंचेचाळीस ते पन्नास.
पंचेचाळीस ते पन्नास फुटवे आता सध्या.
हो, कमीत कमी.
ओके ओके. कमीत कमी पंचेचाळीस ते पन्नास फुटवे आहेत. तर सध्याची कंडिशन कशी आहे सध्या आता सध्या प्लॉटची?
हो, सध्या एकदम भरदार कंडिशन आहे.
आणि झाडांना काळोखी पण एकदम जबरदस्त अशी दिसत आहे आता सध्या. तर तुम्ही f one Vaishali आणि f one Shivani दोन व्हरायट्या लावलेल्या आहे, बरोबर?
हो.
आता सध्या f one वैशालीची फुल फुलकळी सेटिंग स्टार्ट झाली का?
हो, स्टार्ट.
कुठं मिरची वगैरे दिसते का?
सध्या कळी चालू. हो, मिरची दिसते.
मिरची दाखवा बरं एखादी मिरची झाडाला लागलेली आता सध्या.
कळी सुटायला सध्या फुलातच आहे, धावतो.
हो का सर?
हां, नेटवर्कचा इश्यू आहे का तुम्हाला?
हो, थोडा येतो कधी कधी.
हां, नेटवर्कचा प्रॉब्लेम, त्याच्यामुळे व्यवस्थित दिसून येत नाही. तर पंचेचाळीस दिवसामध्ये म्हणजे प्लॉटची सेटिंग स्टार्ट झाली म्हणजे आता मिरची सध्या. तर तुम्ही म्हणजे ही व्हरायटी का निवडली?
हो हो. f one Vaishali ऐकून होतो साहेब मी, एक नंबर वर्षभर चालणार व्हरायटी आणि रोगाला बळी पडणारी कमी आहे थ्रिप्स वगैरे, म्हणून मी निवडली.
हम्म हम्म. हां हां एक हां हां एका ठिकाणी थांबा तुम्ही, एका ठिकाणी थांबा.
आपल्याला ज्या दिवस चालत असतं ते प्लॉट. हो,
हम्म हम्म. ओके. तर हां, महत्त्वाच्या गोष्टी म्हणजे शेतकरी ज्या गोष्टीला त्रासून गेला, सगळ्यात महत्त्वाची गोष्टी म्हणजे मिरचीवर येणारा व्हायरस, ब्लॅक थ्रिप्स आणि माईट, त्याच्यामुळे शेतकरी त्रासून गेलाय. तर तुम्ही अधिक रोगप्रतिकारक शक्ती असलेली व्हरायटी त्याच्यामुळे निवडली की मिरचीवर जास्त व्हायरस होतो त्यामुळे. तर f one Vaishali variety मध्ये रोगप्रतिकारक शक्ती जास्त आहे का कमी?
जास्त आहे. हे रोग प्रतिकारशक्ती जास्त आहे, रोगाला बळी पडत नाही कुठल्याही कुठल्याही थ्रिप्सला वगैरे काय नाही.
कुठल्याही रोगाला बळी पडत नाही.
हो.
ओके. तर तुम्ही f one Vaishali बरोबर आपली जी नवीन व्हरायटी विकसित केलेली आहे krushi tantra सीडनी, शिवानी जी व्हरायटी, ती व्हरायटी पण तुम्ही लावली आहे बरोबर?
हो हो हा शिवानी ती काय तुम्ही सांगितलं मला सर, मी दोन हजार रुपये लावले तुम्ही शिवानीची आणि आठ हजार रुपये आहे.
हां, शिवानीची झाडांची कंडिशन दाखवा सध्या. शिवानीची झाडांची कंडिशन कशी?
शिवानी पण भरपूर पानात रुंद आहे. तेव्हा शिवानी त्याची पण सेटिंग चालू झाली.
हम्म.
तेव्हा शिवानीच प्लॉट हाईट.
शिव शिवानीचं झाड म्हणजे पंधरा एक दिवस लेट आहे ना शिवानी?
हो, पंधरा दिवसाचा फरक आहे.
तर शिवानीची म्हणजे लवकरात लवकर सेटिंग स्टार्ट झाली ना?
हो, सेटिंग लवकरात लवकर चालू झाली.
हां, तर शेतकरी बांधवांनी ही दोन हजार चोवीसमध्ये विकसित केलेली व्हरायटी आहे शिवानी नावाची. हिची पानाची क्वालिटी पण बघू शकता तुम्ही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही अर्ली व्हरायटी आहे. पंचावन्न ते म्हणजे पंचावन्न नाही पंचेचाळीस ते पंचावन्न दिवसामध्ये ही व्हरायटी चालू होते. आणि हिची ही अँटीमाइट व्हरायटी म्हणजे ब्लॅक थ्रिप्स आणि माइट टॉलरन्स व्हरायटी. तर तुमच्या पुढे जाता सध्या प्लॉट आहे. म्हणजे सर तुम्हाला काय वाटतं, ही जी व्हरायटी आहे नवीन विकसित केलेली, ही व्हरायटी चांगली राहील का पुढं?
हो, चांगलं राहील सर. मला तर आज आतापर्यंत चांगली वाटली बाबा. लवकरात निघणार आहे प्लॉट असं वाटतं.
हम्म.
पाना साईज पण रुंद आहे जरा ते.
पाण्याची साईज पण एकदम रुंद आहे ना?
हो.
ते झाडापाशी न्या बरं, शिवानीच्या झाडापाशी न्या बरं एक कोणत्या पण.
शिवानी.
हां, थांबा एक मिनटं. हां, ही शिवानी आहे आपली. फुटवे पण एक जबरदस्त आहे ना? तुम्ही झाड असं थोडं साईडला करून फुटवे मोजून दाखवा बरं शिवानीच्या झाडामध्ये किती.
एक दोन फुट म्हणजे फांदे दाव का सर? फुटे वरच दाव.
नाही, खालच्या फांद्या किती असतील खालून निघालेल्या खोडातून?
खोडातून निघालेले फांदे बघा. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा पंधरा फांदे आहेत, पंधरा खालून.
म्हणजे पंधरा फांद्या. किती दिवस झाले असतील याला? पस्तीस दिवस झाले असतील ना?
तीस ते बत्तीस दिवस झाले तिला आज.
तीस ते बत्तीस दिवस हे आहे एफ वन शिवानीचं झाड. याला सध्या पंधरा फुटवे खालून आणि आज तारीख आहे तेवीस एप्रिल दोन हजार चोवीस.
हो, खालून पंधरा.
या टेम्परेचरमध्ये पण तुम्ही प्लॉटची काळोखी बघू शकता. म्हणजे हे नुसतं बियाणंच नाही तर पण शेतकऱ्याची पण मेहनत आहे याच्यामध्ये. तुम्ही आता सध्या बघू शकता कंडिशन कशी. सर, पूर्ण प्लॉट दाखवा,
हा, शिवानी दाव वैशाली.
सगळं दाखवा, शिवानी वैशाली सर्व दाखवा.
हा, हे बघा, हा प्लॉट आहे दोन हजार आहे ते शिवानीची.
हा, शिवानीची दोन हजार झाडं आणि आपली एफ वन वैशालीची किती झाडं आहे?
हे फोन वैशाली आहे, हा प्लॉट आहे आठ आठ हजार आहे.
किती? आठ हजार?
हो, आठ हजार आहे ते वैशाली, शिवानी आहे.
हो, आठ हजार वैशाली. तुम्ही बाकी शेतकऱ्यांना काय सांगू शकता या दोन्ही व्हरायटींबद्दल?
दोन्ही व्हरायटी खूप चांगल्या आहेत, कमी दिवसात निघतात आणि महत्वाचा रोग मिरची म्हणलं की तरी रोग बोकड्या अशा प्रकारचं काही सुद्धा जाणवलं नाही.
हां हां. आता तुमच्या एरियामध्ये बाकीच्या शेतकऱ्यांनी पण व्हरायटी लागवड केल्या असतील ना?
हो, बाकीच्या बऱ्याच व्हरायटी आहेत, पण बऱ्याच प्रॉब्लेम आहेत, बऱ्याच बागा फेल गेल्या.
एका झाडापाशी थांबा बरं, एका झाडापाशी थांबा, आवाज तुमचा गुंततोय, नेटवर्कचा इश्यू आहे ना त्याच्यामुळे.
ज्या ज्या दुसऱ्या कंपनी. बरं बरं.
हां, बाकीच्या व्हरायटी लागवड केल्यात ना बाकीच्या शेतकऱ्यांनी,
हो, केलं ते.
त्यांची काय परिस्थिती आहे आता आपल्या बरोबरच्या प्लॉटची?
आपल्यावर नेहमी झाड सुद्धा नाही झाली. म्हणजे दहा हजार आहेत माझ्या बरोबर, त्यातली पाच सहा झाड आहेत.
म्हणजे आप आता सध्या आपली झाडं जशी हां हां.
आपली झाड एक नंबर आहे सर. तुटायचं प्रमाण पण कमी आहे, आपलं गलास लावलं होत नाही त्यामुळे.
Okay okay.
ज्या शेतकऱ्यांनी गलास लावला नव्हता ना का, त्यांचं भरपूर तुटायचं प्रमाण आहे.
म्हणजे दुसरी व्हरायटी ज्यांनी लावली त्यांच्यात मुरकुट्याचं प्रमाण जास्त आहे का त्यांच्या प्लॉटवर?
हो, आपली जातीचं मरलं बी कमी आहे.
ओके. हे कोणतं झाड आहे?
एक फोन एक फोन वैशाली हा हा तर तुटाई झाली नाही सर माझी. झाडा मर कमी आहे बघा.
हां, एफ वन वैशाली नाही काही. काळोखी एकदम जबरदस्त आहे तुमच्या प्लॉटमध्ये.
हो हो, काळोखी जबरदस्त आहे.
तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही अशा जर चांगल्या व्हरायटीची निवड करत असाल तर स्क्रीनवर जो नंबर दिसत आहे त्या नंबरवर कॉल करून तुम्ही बियाणाची ऑर्डर करू शकता. धन्यवाद सर, तुम्ही तुमचं पूर्ण माहिती दिल्याबद्दल.
ओके सर, धन्यवाद.
ओके.